2025च्या तलाठी भरतीच्या यादीमध्ये तुमचं नाव असणार की तुम्ही आणखी एखाद्या पुढच्या संधीची वाट पाहणार? प्रत्येक वेळेस तुम्ही फॉर्म भरता पण यश तुमच्यापासून थोडंसं लांबणीवरच राहतं. 2025मध्ये आतापासूनच तयारी करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये या लिस्टमध्ये, यादीमध्ये तुमचं नाव असलं पाहिजे आणि आईबापाचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं पाहिजे. सुरुवात तयारी इथूनच करा. आजच्या या व्हिडिओमध्ये 2025ची ही जी तलाठीची भरती येणार आहे यामध्ये किती जागा आहे, जाहिरात कधी येणार आहे, पात्रता काय काय आहे तलाठी पदासाठी, पगार काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे आणि परीक्षा कधी कधी होईल याची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ऑलराईट, तर चला आता talathi bharti जी आहे ही कधी होणार आहे? सर्व महाराष्ट्रातील मुलांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की talathi bharti कधी होणार आहे, ही परीक्षा कधी होईल, याचा अभ्यासक्रम काय आहे, पद किती आहे, वेतन कधी आहे, वेतन किती आहे, या सगळ्या गोष्टीचा अंदाज आणि या सगळ्या गोष्टींची एक्झॅक्ट माहिती आपण काय करणार आहोत या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, आता ही जाहिरात जी आहे ही मे 2025 मध्ये, म्हणजे आता पुढच्या हप्त्यामध्ये किंवा जूनमध्ये, मे किंवा जूनमध्ये ही जी जाहिरात आहे ही नक्की तुम्हाला दिसेल. यामध्ये तुम्हाला परीक्षा ज्या आहेत तर त्या ऑगस्ट, सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये, म्हणजे दीपावलीच्या आसपास मागे पुढे म्हणा, तुम्हाला या परीक्षा झालेल्या असताना किंवा याची डेट्स आलेल्या तुम्हाला कळतील. आता यामध्ये पदं किती आहेत? 2023च्या भरतीमध्ये 4644 पदं होते तलाठीचे, लक्षात ठेवा. आता 2025 मध्ये ना महसूल विभागातील रिक्त पदांच्या आधारे सुमारे 2471 ते 3000 रिक्त पदे आहे जी भरली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 2471 ते 3000 आकडा कमी जास्त होऊ शकतो, पण एवढे पदं जे आहेत तर हे पदं रिक्त आहेत आणि यावरती भरती प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे. म्हणजे एकूण संभाव्य जागा ज्या आहेत तर त्या 3000 पर्यंत आहे. पद तलाठीचं क गटाचं हे पद असणार आहे आणि यामध्ये वेतन 25,500 ते 81,100 असणार आहे. या व्यतिरिक्त DA, TA, HRA, बाकीचे भत्ते वगैरे जे आहेत तर ते वेगळे असतात. पात्रता आणि निकष पाहूया यामध्ये. आता शैक्षणिक पात्रता बघूया. शैक्षणिक पात्रता किमान पदवीधर पाहिजे, कोणत्याही शाखेची तुमची काय पाहिजे, डिग्री पाहिजे. म्हणजे आता तुम्ही फायनल इयरचा पेपर दिला असेल तर तुमचा फायनल इयरचा रिझल्ट लागल्यानंतरच या परीक्षा ज्या आहेत तर याची काय म्हणता येईल की जाहिरात येऊ शकते. मागे पुढे म्हणजे जे फायनल इयरचे विद्यार्थी आहेत ते देखील या परीक्षेसाठी काय करू शकतात, पात्र होऊ शकतील या हिशोबानेच. आणि म्हणजे सरकारचं धोरणच असं आहे की जास्तीत जास्त मुलांनी या स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घ्यावा आणि एक स्वतः एक काय म्हणता येईल की किती पाण्यात आहे आणि किती आपल्याला आणखी दूर जाण्यासाठी किती मेहनत करावी लागणार आहे यासाठीच हा एक अंदाज आहे की तुमची ही जी जाहिरात आहे ही जून किंवा जूनच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत नक्की चालेल असणार. यामध्ये तुम्हाला कम्प्युटरचं लिटरसी तुम्हाला गरजेचं आहे.
ग्रॅज्युएशन असलं म्हणजे सगळं झालं असं नाही, तुम्हाला MSc IT पण लागणार आहे किंवा समतुल्य प्रमाणपत्र लागणार आहे. भाषा कौशल्य तुमचं मराठी, हिंदी या भाषेचं वाचन, लेखन आणि बोलण्याचे ज्ञान आवश्यक असलं पाहिजे. जर तुम्हाला काही एखादा उतारा दिला तर तो समजून तुम्ही त्यावरती अंडरस्टँडेबल म्हणजे समजून सांगण्या इतपत तुमचं शब्दकौशल्य, संभाषण कौशल्य असलं पाहिजे. वयोमर्यादा जी आहे ती सामान्य प्रवर्गासाठी 19 ते 40 असणार आहे. राखीव प्रवर्गासाठी 45 वर्षापर्यंत सवलत यामध्ये असणार आहे. परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे? परीक्षा जी आहे तर ही ऑनलाईन प्रकारची होणार आहे. CBT computer based test होणार आहे. आपलं जे डोकं आहे ते पेन आणि पेपरवरती खूप जास्त चालतं, पण CBT ज्या आहेत, कम्प्युटर बेस्ड ज्या टेस्ट आहेत, यामध्ये थोडासा एन्व्हायरमेंट वेगळा असतो, इंटरफेस वेगळा असतो. ज्यांनी कधी कम्प्युटर हाताळलेले नाही तर त्यांना सबमिट करणं, रिव्ह्यू करणं, मार्क फॉर रिव्ह्यू करणं, तर या गोष्टी थोड्याशा समजायला अवघड जातात, पण हरकत नाही, त्याची मॉक टेस्ट वगैरे सगळं काही आपण करून घेणार आहोत. पण ही एक गोष्ट लक्षात घ्या की ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. 100 प्रश्न असणार आहेत आणि 200 मार्क यामध्ये असणार आहे. 120 मिनिट म्हणजे 2 तासाचा वेळ यामध्ये असतो आणि यामध्ये कोणतेही निगेटिव्ह मार्किंग तुमची नसणार आहे. म्हणजे चुकला जरी प्रश्न तरी हरकत नाही, म्हणजे तुमच्या बरोबर उत्तराचे प्रश्न यामध्ये कापले जाणार नाही. आता भरतीचे वेळापत्रक मे आणि जूनमध्ये ही काय होऊ शकते की ही अपेक्षित आहे, जाहिरात येऊ शकते. ऑनलाईन अर्ज जूनमध्ये सुरू होतील. ठीक आहे, अर्ज करण्याची अंतिम तारीख जुलैमध्ये असणार आहे. ऑफकोर्स ती पण तारीख जी आहे तर ती वाढूनच येईल, ती परंपरा झालेली आहे. कोणती भरती आली की तिची शेवटची तारीख येते आणि शेवटची तारीख जवळ आल्या की नंतर तिची शेवटची तारीख आणखी वाढवली जाते. काही तांत्रिक त्रुटी आहे, काही चलन भरणं वगैरे, काही साईट वगैरे कधी डाऊन होतात, तर त्यामुळे ही एक्स्ट्रा सवलत हिडन असते. ती कधी तुम्हाला जाहीर नाही करणार, पण ती हिडन असते की याच्यामध्ये म्हणजे 99% गॅरंटी आहे की ती वाढणारच आहे. लेखी परीक्षा तुमची ऑगस्ट, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर जरी उजाडला तरीही म्हणजे शॉक होऊ नका. ऑलराईट, चला आता पुढचा प्रभाग पाहूया की यामध्ये अभ्यासक्रम काय काय आहे. अभ्यासक्रमाची तुम्ही तयारी आतापासूनच करून ठेवा. तहान लागल्यावर जर विहीर खोदायचा प्रयत्न केला तर तो काहीही कामाचा नसतो. आतापासूनच अभ्यास करायला ठेवा. जे मुलं सिलेक्शन होतात ना, जे टॉपर मुलं आहेत ना, तर ते त्यांना माहीत असतं, ते वेळेच्या पुढे उभं राहून स्वतःला तयार करत असतात. ही तयारी तुमच्यासाठी एक ओघवती तयारी, जरी पक्की नाही झाली पण कच्च्या पद्धतीने तुमच्यासमोर एक आराखडा जरी असला तरी तुम्हाला पक्क्या पद्धतीने कशी तयारी करायची याचा तुम्हाला रस्ता सापडेल. आता मराठी भाषा आहे, मराठी भाषेसाठी 25 प्रश्न येणार आहेत आणि त्यासाठी 50 मार्क तुम्हाला असणार आहे. आता मराठी या भाषेमध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाणार? मराठी ही राजभाषा आहे म्हणून मराठी हा कंपल्सरी आहे. यामध्ये शब्दप्रकार विचारतात, वाक्यप्रकार, काळ, समास, वाक्यरचना, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, संधी, प्रसिद्ध पुस्तके व लेखक. हे सगळं जमावडा तुम्ही आतापासूनच तुम्ही काय करा, चाळायला सुरुवात करा, वाचन करायला सुरुवात करा आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुम्ही आतापासूनच मराठी या भाषेला समोर ठेवून करा. इंग्रजीमध्ये तुम्हाला काय काय विचारणार?
इंग्रजी विषय जो की मी तुम्हाला शिकवणार आहे, इंग्रजी या विषयाची डिटेल्ड स्टेप बाय स्टेपमध्ये अगदी बिगिनरपासून ते ॲडव्हान्समध्ये म्हणजे 50 पैकी 50 मार्क तुम्हाला कसे मिळू शकतात याच्यासाठी मी मोफत व्हिडिओ सिरीज यामध्ये घेणार आहोत आपल्या चॅनलवरती, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता बघूया की तुम्हाला इंग्रजी भाषेवरती तुम्हाला काय काय विचारलं जाणार आहे. तुम्हाला ग्रामर विचारलं जातं, parts of speech, article, tense, preposition, voice, narration, change the voice, direct, indirect हे विचारलं जाणार. व्होकॅबलरीमध्ये तुम्हाला सिनोनिम आणि अँटोनिम विचारलं जाणार. वन वर्ड सबस्टिट्यूशन असतं तुम्हाला, हे देखील आपण सिनोनिमचाच एक पार्ट आहे, हे पण आपण रूट वर्ड सहित अगदी बेसिक म्हणजे ज्यांचं 10वी झालेलं आणि इंग्रजीचं थोडंफार गंध आहे तर सेन्स ऑफ करेक्टनेस तुमचं कसं डेव्हलप होईल, म्हणजे प्रश्नाचा जर अर्थ जरी नाही कळाला तर प्रश्नाचे 2-3 अगोदरचे शब्द आणि नंतरचे शब्द यावरून एलिमिनेशन पद्धतीने बरोबरचं उत्तर तुम्ही कसं देऊ शकतात ही स्टेप बाय स्टेप टिप्स आणि ट्रिक्स याच्यासह सखोल आपण याची मार्गदर्शन आणि तयारी करून घेणार आहोत. Then इंग्रजीमध्ये तुम्हाला सेंटेन्स स्ट्रक्चर विचारलं जातं, एरर डिटेक्शन आणि फिल इन the blanks अशा प्रकारचे प्रश्न प्रकार असतात. याची सगळ्यांची तयारी आपण काय करणार आहोत आपल्या या चॅनलवरती करून घेणार आहोत. आता येऊया पुढच्या प्रभागाकडे. पुढचा आहे सामान्य ज्ञान. यामध्ये देखील तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत, 50 मार्क यामध्ये असणार आहे, म्हणजे एक प्रश्न तुमचा 2 मार्कासाठी असणार आहे. यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र व भारताचा इतिहास आणि भूगोल, भौगोलिक संरचना भारताची आणि महाराष्ट्राची कशी आहे, इतिहास कसा आहे महाराष्ट्राचा आणि भारताचा, त्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. भारतीय राज्यघटना आणि पंचायती राज हे फार इम्पॉर्टंट असे टॉपिक आहेत, यावरती तुम्हाला हमखास विचारले जातात, म्हणजे तो एक भागच आहे तर तो फार इम्पॉर्टंट आहे. सामान्य विज्ञान, चालू घडामोडी हे आहे. Then तुम्हाला कम्प्युटर, बँकिंगची जागरूकता, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळ म्हणजे पुरस्कार वगैरे कोणाला काय मिळाले तर हे GK GSचा भाग आहे, हा एक इम्पॉर्टंट आहे. Then तुमचा जो महत्त्वाचा जो चौथा विषय आहे तो म्हणजे बौद्धिक क्षमता, रिझनिंग आणि मॅथ आणि रिझनिंग यामध्ये तुम्हाला 25 प्रश्न येणार आहेत आणि 50 मार्कासाठी येणार आहे. आता गणितामध्ये तुमची काय काय तयारी करून घेणार आहात, काय काय असायला पाहिजे, सगळ्यात अगोदर टक्केवारी, नफा तोटा, वेळ व काम, साधे व्याज, चक्रवाढ व्याज, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या इथे याच्यात कव्हर झाल्या पाहिजे. आता रिझनिंगमध्ये सिरीज असेल, नंबरची सिरीज असेल, जसं की 3, 5, 7, 9, नंतर मग पुढचा सिरीजच्या नुसार कोणता आकडा येईल तर 11 येईल, तर अशी अंकमालिका, अक्षरमालिका विचारतात, कोडिंग डिकोडिंग असते, वेन डायग्राम असतात, दिशा आणि अंतर हे देखील तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं असतं. ह्या सगळा अभ्यासक्रम तुमचा बौद्धिक क्षमता, मेंटल ॲबिलिटी आणि मॅथमध्ये तुमचा हा असणार आहे. आता यासाठी तुम्हाला महत्त्वाचे कागदपत्र काय काय लागतील यांची देखील एक माहिती, सगळे शैक्षणिक प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, तुमचे 10वी 12वी ग्रॅज्युएशनचे तुमचे जे काही प्रमाणपत्र आहे तर ते लागणार आहे, प्लस तुमचे MSCIT देखील लागणार आहे. MSCIT जर तुमचं नसेल तर MSCITसाठी तुम्ही ॲडमिशन घ्या.
ठीक आहे. ज्या लिपिक किंवा जिथे तुम्हाला टंकलेखन लागत असेल तर त्यासाठी तुम्हाला टंकलेखनची देखील आवश्यकता असेल तर ते देखील चाळा. ठीक आहे. बाकीची माहिती तुम्हाला वेबसाईटवरती तर आहेच, वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळी पात्रता आहेत, तर ते निकष देखील एकदा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन येईल मी. जन्मतारखेचं तुमचं प्रमाणपत्र असणार, म्हणजे ते तुमचं असायला पाहिजे. जात प्रमाणपत्र लागू असल्यास, ठीक आहे. डोमेसाईल प्रमाणपत्र देखील तुम्हाला असणार आहे, रहिवासी, आणि ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी हे तुम्हाला लागणार आहे. अपडेटेड पासपोर्ट साईजचा फोटो, तुमचे 100 KB मध्ये तुमचा फोटो, सिग्नेचर वगैरे या सगळ्या गोष्टी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला यावरती लागणार आहे. जाहिरात आल्यानंतर यांचा स्टेप बाय स्टेप पद्धतीने फॉर्म कसा भरायचा, इथून ते अभ्यासक्रम कसा करायचा, इथपर्यंतची सगळी माहिती आपण काय करणार आहोत या आपल्या चॅनलवर घेणार आहोत. आणि बाकीच्या विषयांचं नाही, पण इंग्रजीचं जर मी तुम्हाला 100% शाश्वती देतो की यावरती तुम्हाला 100% मोफत तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत आणि संपूर्ण कोर्सेस PYQ सहित तुम्हाला सगळं मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल. Till then, bye.